गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
आप्पा, आपला वाढदिवस येतोय, काय लक्षात आहे का नाही? कुठपर्यंत आली तयारी? यंदा वाढदिवसाचं नियोजन जोरात झालं पाहिजे बरं का आपलं. मागच्या वर्षी त्या सरपंचानी जोरात नियोजन केलं होतं. या वर्षी पूर्ण तालुक्यात फक्त आपल्याच नावाची चर्चा झाली पाहिजे.
गणेश शेठ, ते सरपंचाचं काय घेऊन बसले? आपण बड्डेला जोरात करू, डीजे फिजे लावू, बॅनर फिनर लावू.
धिंगाणा तर करावाच लागणार आहे आपल्याला. पैशाचा विचार तुम्ही अजिबात करू नका. पैसा किती बी लागू द्या, उडू आपण पैसा. माहिती ना, इलेक्शन आपल्याला लढवायचंय, त्याच्यामुळे चर्चा फक्त तालुक्यात आपल्याच नावाची झाली पाहिजे.
R R R R R R Ganesh Sheth, बड्या बड्या बातान डुंगान खाई लाथा.
ए ना ना, कोणाला बोलतोय? गणेश शेटला, आमच्या गणेश शेटला. ते पण काय म्हणतोस? बड्या बड्या बाटान डोंगण खायला आता असं म्हणतोस? ते पण कुणाला? गणेश शेटला.
ए टाकले मागे. गणेश शेठ, सांगा तुमच्या कुत्र्याला.
ए आप्पा, अरे तू एकदा म्हणलाय, तू काय दहा वेळा म्हणून चव घालतो काय माझी? तू माझाच आहे ना, का बदलली पार्टी? तुमच्या तर मायला.
सरके. गणेश शेठ, बड्या बड्या बातान डुंगान खाई लाथा. तुमच्या नाही हो, त्या सरपंचाच्या. तुम्ही तर माझा जीव आहेत गणेश शेठ. मी बायकोला जेवढा जीव लावित नाही ना, तेवढा तुम्हाला जीव लावत. हे बघा, तुमचाच फोटो इळमाळ माझ्या खिशात असतो बघा. आणि गणेश शेठ, काय सांगू तुम्हाला, सगळ्या गावात फक्त सध्या तुमचीच चर्चा चालू असते बघा.
ना ना, असंच लक्ष राहू दे आणि काय मग आपलंच काम कर बघ. काय कमी पडलं तर मला सांग, मी आहे मग तुझ्यासाठी.
गणेश शेठ, मी तुमचाच माणूस आहे हो. तुम्ही बिंदास घ्या रिस्क. आजपासून नाना तुमच्या माग फिक्स. द्या बरं पन्नास रुपये.
मा- माझी बायको घरी व- वाट बघत येईन, मला जाऊ द्या, लय उशीर झालाय. लवकर द्या बरं मला पन्नास रुपये तुम्ही.
हे पन्नास काय, हे पाचशे घे, पण अशीच कायम हिंमत दे बघ.
गणेश शेठ, तुम्ही आपल्या जीवाचे माणूस आहे तुम्ही फक्त. गणेश शेठ, तुम्हाला देतो मी आता हिंमत, पण तुम्ही करीत जाऊ नका माझी पैशामध्ये किंमत, नाही तर एक दिवस हा नाना करेल तुमची गंमत. या नानाला कुणी कमी समजायचं नाही. या नानाला सगळ्या गावचं राजकारण माहिती आहे.
अण्णा बघितलं ना, तो नाना बेवडा जरी असला ना तरी तो आपलंच काम करणार. तो लय कट्टर आहे आपला. चला मग लागा तयारीला.
मामा, माझ्या नवऱ्याला कुठे बघितलं का हो तुम्ही?
अहो, कुठतरी की पिऊन पडलेला असेल.
बाई, हा माणूस ना कधीच सुधारणार नाही. आमचे नानासाहेब आले होते का हो? त्यांना पाहिलं का तुम्ही?
अहो आलते ना सकाळी, शेंगदाण्याची पुडी घेऊन गेले.
अहो, तुम्ही कशाला दिली त्यांना शेंगदाण्याची पुडी? त्यांना काय इथं गावभर हिंडतात दारू पिऊन आणि मला उधारी द्यायला लागते.
हो पण सकाळ सकाळी येतात ते. मग आता मा- माहिती आहे का पैसे आहेत नाही ते?
अहो, नका देत जाऊ तुम्ही त्यांना उधार.
आता नाही देणार पण पहिले तरी देऊन टाका आता, आहे का नाही?
गप्पा येऊन या. तू काय मला विचारून उधारी दिली का? इथून पुढे उधारी बिधारी देत जाऊ नको त्यांना. नाही लागलाय उधारी मला मागायला, त्याच्या त्याच्याकडून घे म्हणाल उधारी. इथं मी काय मोकार बसलीये का सगळ्यांना उधाऱ्या देत फिरायला?
सरपंच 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 सरपंच, डोळे दाखा, डोळे दाखा, डोळे दाखा, डोळे दाखा.
अरे माझे डोळे हित आहेत, खाली काय जागताय?
ए सका तुका, माझ्या नवऱ्याला कुठं बघितलं का रे तुम्ही?
अहो वहिनी, असेल की इथंच कुठं तरी. कुठं जाणार आहे तुम्हाला सोडून देऊ? आणि गेला तर जाऊ द्या, मी आहे की.
तोंडाच्या फेकण्या माझ्या डोळा मारतोस होय रे, डुक्कर तोंडाचा. काय काय ते त्यांना पाहत का रे, हा? तुम्हाला तुम्हाला तर मी अशी तुम्ही तुम्हाला एवढा भारी सरपंच असशील गावचा, माझ्या डोळे काढून गोट्या खेळत. आम्ही त्यांना सांगेल. हा? हात ना त्यांना.
गेली का?
गेली गेली सरपंच, गेली गेली.
अहो वहिनी, मी हाय म्हणत होतो की नाना साहेबाला शोधून आणायला. हो
अरे जामूड द्या, माझं मी हाय शोधायला खंबीर माझ्या नवऱ्याला. तुझ्या डोळे घाल चुलीत.
ए, खरंच गेली का रे?
सरपंच गेली गेली गेली. लय हाणले हो सरपंच, अंगाची पार चाळण केली. चाळण माझ्या बिजाकडे सटकले ना, गुडघ्याच्या हाताच्या पार बिजाकडे दिल्या गेल्या. चालता यायला गेली सरपंच, ते मारले हात पाय दुखत ते. अयो सरपंच, ओ सरपंच, तुम्हाला एक मित्र का हो?
विचार की.
अहो तुम्हाला आजार आहे का नेमकंच नाद आहे?
नाद नाही रे बाबा, ह्या डोळ्यांनी लय जणाचं लग्न होताना बघितलं, पण माझं लग्न स्वप्नात बी नाही बघितलं, म्हणून हा डोळा फाडफाड करतोय.
हो सरपंच, तुम्हाला म्हणत होतो डोळे दाखवू द्या, डोळे दाखवू द्या, पण तुम्ही काय ऐकलंच नाही. आम्ही दाखवत होतो ते पण आम्हाला दाखवून दिलं नाही.
अरे तुम्ही डोळं नाही भलतच काहीतरी झाकत होते माझं.
हो सरपंच, तुम्हाला तर माहिती आहे आमची हाईट लेवल पर्यंत हात पुरत होते तिथपर्यंत झाकलं. फटके आम्हाला बसतात, फट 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 बसतात.
बर बर चला ऑफिसला जायचं आपल्याला. चला आपली गाडी काढा एक जण. तू गाडी धुतली का नाही?
अहो धुतली ना सरपंच, धुतली पण आणि पुसली पण. हा हा.
नक्की का? हे काय मळता हात राहिला सगळा. काय धुतली तुम्ही?
वरती हाईट नाही.
हाईट नाही पुरली मग कॉम्प्लेट पेज जरा तुम्ही.
नाही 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 ना, कोपऱ्यात नाही.
चला.
पा आज एक आपल्याला नवीन विषय करायचा आहे.
तुझ्या लका लई सरपंचामुळे मार खाल्ला गाड्या. असला रेटवले ना, काय त्या बाईने लई रेटवलं ना काय आठवत नाही ना काय. हा लक्षातून गेलं का सरपंचामुळे आपण एवढा मार खाल्लाय, एवढा मार खाल्लाय. माझ्या पितासर दिल्या नसत्या. अरे तुला काय सांगू, कुठली बाई होती काय ना नाव सरपंचाला नका. हा काय काय बोलली नका. हा ही बातमी कुठं तर नीट करायला पाहिजे. हा बातमी नीट करायची ना, त्याच्यापाशी
आपले शूटर यायला लागलेत, नवीन ताजी बातमी घेऊन आपल्याला एक खबर.
शेटकडेच होणार. चल, चल. राम राम गणेश शेठ, राम राम.
राम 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 राम.
गणेश शेठ, आज तुमच्यासाठी ना लई झकास बातमी आणली. ही जर बातमी ऐकली ना तुम्ही जागेवर नसताल.
अरे तुम्ही सांगताय नीट का भोंगळ करून नाचू तुम्हालाच?
अहो गणेश शेठ, आम्ही काय सांगतो ते आधी ऐकून तर घ्या. बातमी सांगितली ना तुम्ही पण असंच नाचाल.
तुम्हाला ना भोंगळ करून नाचावं लागतंय बघा, त्याशिवाय तुम्ही काय सांगणार नाहीत नीट.
अहो गणेश शेठ, सांगतो सांगतो, ऐकून तरी घ्या की. काल आहे ना सरपंचाच्या घरी बेवड्या नानाची बायको आलती. अहो ती चक्क सरपंचाला शिव्या देऊन गेली.
अरे सका, पण का शिवाय दिली तिने? असं काय केलं त्या सरपंचाने?
अहो शेठ, नुसतं शिव्या दिल्या नाही, झाडून बी मारून गेली. अहो शेठ, सरपंचाने तिला डोळा मारला हा, आणि तुचूक
मारला कचकने. टुचूक केलं त्याने डोळा मारून
हा, म्हणून तरी इतका धुतला तिला, लय धुतला धुतला ना शेठ,
त्याला. अरे सरपंचाला इतका डोचला ना काय सांगू. आणि त्याच्या बरोबर आम्हाला मारलं.
मारलं, लय मारलो.
मग काय.
मग इकडे या.
काय सांगताय, खरं बोलताय का? या नाना या, सकाळपासून नाना वाट बघतोय मी तुमची.
अहो गणेश शेठ, एवढी काय गंभीर बातमी आहे? सगळे काम सोडून आलोय बघा मी सकाळी तुमच्याकडे आज, त्याच्यामुळं.
अहो नाना, विषय तसा गंभीर आहे हो, म्हणून तुम्हाला मी एवढं सकाळ सकाळ बोलावलंय.
थांबा गणेश शेठ, मला माझं थोडं औषध घ्यावं लागतं बघा, नाही तर मला जमतच नाही बघा दिवसभर, नाही का.
हे बघा नाना, तुमच्या ह्याच दारूपायी तुम्ही तुमच्या घराकडे पण दुर्लक्ष करायला लागलेत बघा. अहो ज्यांना आपण साऱ्या गावावर लक्ष ठेवण्यासाठी निवडून दिले तेच लोक आज आपल्या घराकडे वाईट नजरेने बघायला लागले हो.
अहो गणेश शेठ, त्यांचं कामच ते हो, सगळ्या घरांवर लक्ष ठेवायचे. ते नाही लक्ष ठेवणार तर मग लक्ष ठेवणार कोण?
नाना मी काय म्हणतोय ना ते तुम्हाला कळानाच. घरावर लक्ष ठेवायचा विषय वेगळा झाला हो, पण हे आपल्या घरातल्या बायांकडे पण वाईट नजरेने डोळा ठेवायला लागले नालायक लोक.
गणेश शेठ, नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
अहो नाना, काल आमच्या वहिनी त्या सरपंचाच्या घरी गेलत्या.
नेमकं काय केलं मग माझ्या बायकोने?
काही बोलले का ते सरपंचाला?
हो ना ना, ते बोलायचं सोडा हो. अहो मला सांगायला सुद्धा लाज वाटते, एवढं नीच कृत्य केलं त्या सरपंचाने.
गणेश शेठ, असं काय केलंय त्या सरपंचाने? आणि असं चुकीचं कसं वागू शकतो तो सरपंच?
ना ना, काल वहिनी तुम्हाला शोधत शोधत त्या सरपंचाच्या घरी गेलत्या, त्यावेळेस अक्षरशः त्या नालायक सरपंचाने वहिनीला डोळा मारला राव. आणि नको त्या नजरेने बघत होता ते वहिनींकड. आणि एवढंच नाही, इकडे तुम्हाला सांगतो. आणि
गणेश शेठ, आता तुम्ही बघाच फक्त त्या सरपंचाची कशी वाट लावतो येऊ नाना. त्याला जगू पण देत नाही आता आणि मरू पण देत नाही. त्याला दाखवतो आणि नाना काय आता. त्याने ह्या नानाशी पंगा घेतलाय बघा आता. त्याची बघा आता वाट कशी लावतो मी बघा. मला पण नाना म्हणतात नाना. चला येतो गणेश शेठ. आता या सरपंचाची वाट लावावं लागणार आहे मला, त्याच्याशिवाय हा नाग बसत नसतो बघा.
आप्पा चल निघू आता, लावलाय त्या सरपंचाचा बरोबर कार्यक्रम आता.
सरपंच थांबव की गाडी, लय वेळ झाले हो, मुताय लागली.
अरे थांबा की जरा, इथं अंधाराचं कुठं थांबता? आलंय घर जवळ.
हो लय जोराची लागली हो. अहो नाही थांबवली तर चड्डीतच होईल हो. हो सरपंच थांबव की, लय कळ आली जोरात.
अहो, लय जोराची लागली. अहो, याला तर कळ आली पण मला तर दमच निघा नाही.
ओ सरपंच
ओ थांबव की. अहो असं काय करताय सरपंच?
बस.
ए उतरा बरं आता, द्या पाठदिशी मुतून. आणि गाडी थांबली तर मी बी घेतो मुतून.
चला लवकर.
द्या पाठदिशी मुतून लवकर. ए यार झाले का हलके?
वाटलं का?
फोन करा.
उशीर झालाय.
हो.
दो- दोन वाजले रात्रीचे.
हॅलो.
हा हा झालं का?
कोण?
चला लवकर, लय उशीर झालाय, रात्री दोन वाजले.
अहो सरपंच, गाडीची हवा गेली. अहो सरपंच, कस काय अचानक झालं असं?
आईला कस काय झालं असं अचानक बाबा? उतरताना बघितलं होतं टायर मध्ये हवा होती राव.
सरपंच, रात्रीचे दोन वाजलेत, आता कुठं मिळणार पंक्चर काढून?
अरे बुटक्यांनो, तुम्हाला म्हणलं होतं घर जवळ आलंय, जरा दम काढा म्हणून. तुम्हाला कुठं दम निघत होता?
आम्हाला काय माहित होतं असं घडत म्हणून. मग काय आम्ही उतरलो होतं का?
ना आता एक काम करा, तुम्ही टाकला गाडी, मी बसतो गाडी.
काय? अहो सरपंच, जीव जाईल आमचा. गाडी केवढी आणि आम्ही केवढं, आम्हाला टाकलं का गाडी?
गाडी केवढी, आम्ही केवढं गाडी.
एक काम करा, आम्ही बसतो गाडीत, तुम्ही गाडी टाकला.
तुमच्या मायला तुमच्या, तुम्ही एक एक डोक्याला तापच करून ठेवताय माझ्या.
ओ सरपंच, सरपंच, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, ओ सरपंच, आम्हाला घ्या, ओ सरपंच, आम्हाला घ्या, ओ सरपंच, आम्हाला घ्या.
ओ सरपंच, घ्या लवकर आम्हाला.
ओ सरपंच, घ्या, घ्या. अरे सरपंच, हे लय येडे. हा हा, गाडी आता एवढ्या रात्री कुठे भेटणार आहे पंक्चर काढून? सरपंच, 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 अहो सरपंच, उघडा बूट बूट, सरपंच, ओ सरपंच, बूट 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 बूट, उघडा. केवढं मोठं बूट, आम्ही केवढे बूट बूट, आम्ही केवढे बूट, केवढं मोठं. दार उघडा, दार उघडा.
अरे बुटक्यांनो, काय झालं एवढं ओरडायला?
अहो सरपंच, गाडी पंक्चर नाही, इथं दुसरा चमत्कार झालाय. अहो सरपंच, पाया पडतो हो. तुम्ही बाहेर तरी गेला तर आम्हाला तरी आतमध्ये घ्या.
अरे बुटक्यांनो, कसला चमत्कार र, इथे गाडी पंक्चर झाली त्याचं बघा.
अहो सरपंच, आम्हाला इथं आता कोणतरी दिसलंय.
ए बुटक्यांनो, एवढ्या रात्री कोण दिसलं रे तुम्हाला?
शपथ घेऊन सांगतो, कोणतरी दिसलं आम्हाला तिथं.
ए बुटक्यांनो, मला भेटवायला लागले का? माझी शपथ घेता का? माहिती ना एवढा सरपंच कोणाच्या बापालाही घाबरत नाही. त्या आईला कुठे भेटायचं पंक्चरचं राव?
सख्या तू क्या पळा
सरपंच, सरपंच.
आणि गेलो काय भूत?
हा.
अरे भूत हे लवकर गाडी राहू दे इथंच.
सरपंच,
होय, वर वर काय लागतंय?
सरपंच घाबरून झाली माझी.
आताच गेलती ना.
लय घाबरला सरपंच.
सरपंच, अहो, कुठे त्या बामणांच्या बिमणांच्या नादी लागत? अहो माझ्याकडे एक उपाय आहे. जाऊ द्या, तुम्ही नाही तेवढा पैसा खर्च करू शकत. मी जातो त्या गणेश शेटकड, ते गावच्या विकासासाठी किती बी पैसा लावतोय बघा. जातो मी आता त्या गणेश शेटकड.
ओ ना ना, अहो सरपंच बारदार आहे वायसा, आणि गावच्या विकासासाठी किती बी लागू द्या पैसा. तुम्ही फक्त बोला आणि काय उपाय तो सांगा आम्हाला फक्त.
सरपंच, माझ्याकडे एक अशी व्यक्ती आहे बघा, ती गावातच नाही तर गावाच्या आजूबाजूला सकट भूत येऊन देणार नाही. ती व्यक्ती जर गावात आली ना आपल्या आपल्या गावचं लय कल्याण होईल बघा.